श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, ही आहे श्रावण महिन्याची अमावस्या. त्याला आपण पिठोरी अमावस्या या नावाने देखील ओळखले जाते. श्रावण अमावस्येचा म्हणजे सुरुवात बघा शुक्रवारी बावीस ऑगस्ट या दिवशी सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी होणार आहे. अमावस्या तिथीची समाप्ती शनिवारी तेवीस ऑगस्ट रोजी अकरा वाजून सदोतीस मिनिटांनी होणार आहे. बघा, अमावस्या तिथी ही पिठोरी अमावस्या शुक्रवारी बावीस ऑगस्ट या दिवशी साजरी करायची आहे. शनी अमावस्या ही तेवीस ऑगस्ट रोजी साजरी करायची आहे. शनिवारी देखील अमावस्या पडत आहे, त्यामुळे आपल्याला शनी अमावस्या ज्या दिवशी शनिवारी अमावस्या येते त्या अमावस्याला शनी अमावस्या म्हटलं जातं. बघा, प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या ही येते, पण श्रावण महिन्यातील ही अमावस्या सर्वात मोठी अमावस्या म्हटली जाते. कारण की आपण आपल्या कुटुंबासाठी, आपल्या मुलांसाठी, त्यांच्या जीवनातील ज्या काही समस्या आहेत ते दूर करण्यासाठी आपल्याला या दिवशी उपाय करायचे आहेत. आणि त्यातलाच एक प्रभावशाली उपाय आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर तो म्हणजे बघा, आपल्याला आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. मुलांच्या जीवनातील जे काही दोष आहेत, ज्या काही अडचणी आहेत त्या दूर करण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. बघा, पिठोरी अमावस्या ही या अमावस्येचं व्रत देखील केलं जातं आपल्या मुलांसाठी. चौसष्ट योगिनीची पूजा केली जाते. मुलांच्या दीर्घायुष्यासाठी चौसष्ट योगिनीची पूजा केली जाते. आणि आता आपल्याला बघा, आपल्या मुलांमध्ये असलेली नकारात्मकता, हट्टीपणा, चिडचिडपणा या सर्व समस्या दूर करण्यासाठी हा प्रभावशाली असा हा उपाय करायचा आहे. बघा, उपाय कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीने केला तरी देखील चालेल. मात्र उपाय करताना अगोदरच सर्वांना सांगत बसू नका की मी हा उपाय करणार आहे, तो उपाय करणार आहे. आपल्याला माहीत नसतं की समोरच्या व्यक्तीच्या मनात आपल्याबद्दल काय भावना आहे, चांगल्या की वाईट. तसेच प्रत्येकच व्यक्तीची नजर ही चांगली असेल असं नसतं. आपल्याला जरी चांगलं दिसत असलं तरी तसं नसतं. त्यामुळे बघा, हा उपाय करताना अगदी गुप्तपणे करायचा आहे. आपल्याला काय करायचं आहे बघा, मग तुमची मुलं एक असो दोन असो, त्यांच्यासाठी आपल्याला मीठ न टाकता भात शिजवायचा आहे. आणि आपल्याला भात शिजवल्यानंतर त्यावरती बघा एक चमचाभर दही टाकायचं आहे. आणि त्यावरती आपल्याला पिवळ्या मोहऱ्या देखील घ्यायच्या आहेत. आणि बघा, मुलाला एक आसन घेऊन देवघरासमोर बसवायचं आहे. सात वेळा आपण ज्याप्रमाणे दृष्ट काढतो त्याप्रमाणे आपल्याला गोलाकार घड्याळीच्या काट्याप्रमाणे फिरवून घ्यायचं आहे. बसवताना योग्य दिशा पूर्व पश्चिम येईल याप्रमाणे बसवा आणि मुलांवरून हे उतरवून घ्यायचं आहे. दोन मुलं असतील, दोन्ही मुलांसाठी वेगवेगळा भात घ्या. एकाला घेतलाय आणि एकाला उतरवून घेतलाय तोच दुसऱ्यासाठी वापरू नका. उतरवला म्हणजे त्या त्याच्या पाठीमागं असलेल्या अडचणी, दोष सर्व त्या भातामध्ये येतात.
त्यामुळे दुसऱ्या मुलासाठी दुसरा घ्या. उतरून झाल्यानंतर घराच्या बाहेर हा भात एखाद्या म्हणजे शांत ठिकाणी टाकून द्या किंवा पक्षी खातील अशा ठिकाणी किंवा एखाद्या झाडाच्या खोडाला जरी टाकला तरी तिथं किडे मुंग्या येऊन खाऊन जातील, जनावरं खातील किंवा मग तुम्ही तुमच्या घराच्या छतावरती टाकला तरी देखील चालेल. अशा प्रकारे हा जो उपाय आहे तो आपल्याला बघा अमावस्येच्या दिवशी आपल्या मुलांसाठी करायचा आहे. तसेच बघा पिठोरी अमावस्येच्या दिवशी मुलांना दिव्याने देखील ओवाळलं जातं, ते देखील आपल्याला करायचं आहे. कणकेचे दिवे करायचे आहेत, मग तुम्ही पाच करा सात करा आणि मुलांना ओवाळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला पिठोरी अमावस्येच्या दिवशी हे महत्त्वाचे उपाय आपल्या मुलांसाठी करायचे आहेत. आपण जेव्हा अशा पवित्र तिथीवरती काही सेवा उपाय करतो तेव्हा बघा ते शंभर टक्के प्रभावी ठरतात. आणि उतरवत असताना देखील आपल्याला श्री स्वामी समर्थ तसेच बघा मनात असा भाव ठेवायचा आहे की माझ्या मुलांच्या पाठीमागं लागलेले सर्व दोष सर्व अडचणी दूर होणार आहेत. अग खात्रीशीर उपाय आहे. किंवा मग तुम्ही उपाय करतानाच मनात किंतु परंतु आणला तर उपायाचं आपल्याला तितकं फळ नाही मिळणार मिळणार. बघा जिथे आपण शंकाला जागा देतो मग तिथं ते आपण जे काही करतो ते व्यर्थच जातं. त्यामुळे अगदी शंभर टक्के विश्वासाने करा. बघा तुमच्या मुलांमध्ये तुम्हाला एका रात्रीत फरक दिसून येईल असा हा प्रभावशाली उपाय आहे. अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेला आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.